नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
I P S बिरदेव ढोणे, मेंढपाळाचा मुलगा झाला देशाचा अधिकारी.
कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातल्या एका मेंढपाळ कुटुंबातून येणाऱ्या बिरदेव ढोणे याने आपल्या जिद्द, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर थेट अधिकारी बनण्याचा पराक्रम केला आहे. घरची परिस्थिती अतिशय हलाखीची होती. आईवडील दररोज मेंढ्या चारायला नेत असत आणि बिरदेव त्यांच्यासोबतच मेंढ्यांमागे गावोगावी फिरत असायचा. पण त्या फावल्या वेळेत मेंढ्यांच्या सावलीत, कधी झाडाखाली तर कधी वायावरच्या माळरानावर तो अभ्यास करत राहायचा. घरही व्यवस्थित नव्हतं. दोन खोलीच्या लहानशा घरात जागा नसल्यामुळे तो व्हरांड्यात बसून अभ्यास करायचा. झाल्याचा निकाल जाहीर झाला तेव्हा बिरदेव शेतात शेळ्या चारत होता. निकालाच्या बातमीने कुटुंबासह सगळ्या गावाचं डोळ्यात पाणी आलं आणि ऊर भरून आला. आज बिरदेव ढोणे हे नाव ग्रामीण महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्थान बनलं आहे. गरिबी, अपुऱ्या सोयी सुविधा, संघर्ष, सगळ्या अडचणींवर मात करून बिरदेवने दाखवून दिलं, जिथे इच्छा तिथे मार्ग. ची तयारी करणाऱ्यांना बिरदेवच्या जिद्दीची, संघर्षाची आणि यशाची गोष्ट नक्कीच ऊर्जा देईल.